तर सर्व शेतकरी बांधवांना माझ्या यूट्यूब चॅनल चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे चाळणी बांधणी करावं म्हणतो ऊस, म्हणजे कसं चाळणी बांधणी केल्यावर काय होईल, रानाचे थोडं वल जे आहे ना ते हटल आणि मग जरा वापशावर येईल चल लवकर, आणि म्हणून चाळणी बांधणी करावं का म्हणतो असा विचार आला होता. म्हणून म्हणलं चला बघू तर रानबीन व्यवस्थित चाळणी बांधणीसारखं आलं आहे का नाही, ट्रॅक्टर चालेल का नाही ती बघावं म्हणलं. आणि जरा इकडं गवत बी दिसते खोडव्यामध्ये, तर म्हणलं चला म्हणलं बघू. तर या तुम्हाला दाखवतो आता चाळणी बांधणी करायचं आहे. ही दोन तुकडे नाही करायचे खालचं, ही वरचीच करायचं म्हणतो वरची, कारण ही मोडावं म्हणतो, का उपयोग नाही हो. तेव्हा ही असाला बघा आपली लागण आहे मित्रांनो, आपली ही लागण आहे बघा. कशा मित्रांनो लागण आपली, फक्त खालच्या साईडचे दोन तुकडे गेले हो, नंतर बाकी का तीन तुकडे जोमात आणि शेतकरी कोमात. वरचे तुकडे एकच नंबर आलते बघा, ही एक तुकडं याच्या वरचं. कसा आहे मित्रांनो ऊस मला सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, शेतकरी मित्राला सपोर्ट करा. हा बघा ही पाट ही आलंय वाटलं रे बांधण्यासारखं, रान ऑप्शर आलंय बरं का. चाळणी बांधणी घेतलं करून तर बरं होणार आहे, करावं म्हणतो चाळणी बांधणी. बघा बघा मित्रांनो फुटवा जेटा कोंब मोडलेला बरं का ह्याचा, तर फुटवा मात्र एक नंबर झाला बरं का ह्याला. आलंय वापशावर रान, चाळणी बांधणी करून घ्यावं म्हणतो ह्याची.
असायला बघा मित्रांनो, ऊस लागण आहे सहा सहा सात जूनची लागण आहे. आणि ही एक तुकडा आहे, ही दोन तुकडे. रान हा रान आले वापशावर चिरण्या पडले रानाला. ही लागण आहे बघा. कशा मित्रांनो लागण आपली सांगा मला. वापशावर रान आलंय, लागण करायला चाळणी बांधणी करायला काय अडचणच नाही आता. बघा मित्रांनो, याला दोन वेळा खुरपण झाले आणि तीन वेळा औषध मारलं बघा मी, तीन वेळा. काल परवा दिवशी आज एक वेळा मारले आणि टॉनिक फवारणी घेतली याला. लय खर्च मांदळ. हो का, ह्याचाच मोडला होता बघा, जेटाकोम ह्याचा मोडला होता. तर बघा ऊस कसा आलाय. मला बी अनुभव नव्हता म्हणून मी अनुभव घेतला, म्हणून तुम्हाला शेअर केला पुन्हा. खरंच तर जेटाकोम मोडा फुटवा चांगला झाला आहे. बघा आपली शेती, आपलीच प्रयोगशाळा म्हणायचं. तुम्हाला दाखवतो आता. हे हे दोन नंबरचं तुकडं म्हणजे नाही, खालून दोन तुकडे मोडायचे तर हे तीन तुकडे ठेवायचे, म्हणजे हे तिसरं तुकडे आहे बघा. असं आहे मित्रांनो, हे दोन नंबरचं आहे, त्याच्या खालचं एक आणि बघा हे एक. कसा आहे मित्रांनो ऊस लागण आहे बघा. समजे आपली व्हिडिओ ऊसाचीच येणार. आता ते दोन तुकडे मोडा म्हणतो, कांदा करावं. कांद्यामधला काय अनुभव जास्त नाही बरं का आपल्याला, नाहीतर मग गहू करावं म्हणतो. बघा असाला बघा ऊस आपला. पाऊस जर जास्त नसता ना ते रानात समधीकडे असं राहिलं असतं बघा जोमात. पावसामुळं पाणी लागलं रानाला, गेला ऊस. का करावं, जाऊ दे आता, गेला तर गेला म्हणलं. होय, निसर्गाच्या पुढे कोण गेलं का सांगा.
बघा असं आलं बघा, लागण आहे. तीन तुकडे ठेवायचं, पाच तुकडे आहेत आपले बारके बारके, आणि तीन तुकड्याची चाळणी करून घ्यावं म्हणतो आणि दोन तुकडे मोडून टाकावं म्हणतो. गहू बी पेराव. हो का असं आहे बघा, रान आले वापशावर, चाळणी बांधणी करून घ्यावं म्हणतो. हो फुटवा बघा, चार पाच सहा सात आठ नऊ दहा फुटवे आहेत ते एका ऊसाला. हो का कसे बेटड बेटड बघा, हो का बेट बघा, आहे का बेट? हो का आहे का बेट? फुटवा बघा, हे हिथनं आपलं खाली बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ऊस बघा आता. मला पण जेटाकॉमचं माहिती नव्हतं, मी बी असंच व्हिडिओ बघून अनुभव घेतला तर खरंच फुटवा चांगला होतो बरं का.